नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की जरूरतों का पूरा समाधान है। यहां पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहां उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
सन्माननीय सिद्धार्थजी खरात साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सुधारणा 2025च्या संदर्भात आज या सभागृहामध्ये
खरात साहेब, थोडक्यात आणि मुद्दे विधेयकावरचे मुद्दे असावेत. विनंती करतोय त्यांना.
चर्चा सुरू आहे. खरं तर मकोका अंतर्गत संघटित गुन्हेगारी या शब्दाची ही विस्तारित आणि व्यापक असा अर्थ करण्यासाठी ही चर्चा आहे, त्यासाठीचं विधेयक आहे. या विधेयकामध्ये सर्वसाधारणपणानं वाणिज्य प्रमाणात अंमली औषधद्रव्ये किंवा मनप्रभावी पदार्थ यांची लागवड करणे, उत्पादन करणे, त्यांची निर्मिती करून ते जवळ बाळगणे आणि त्यांची विक्री करून खरेदी करणे, विक्री करणे याचा त्याचा व्यापक अर्थानं ह्या संघटित गुन्हेगारी या शब्दाचा अर्थ लावलेला आहे. अध्यक्ष महोदय, मन, मेंदू आणि कार्यक्षमता याच्यावरती प्रभावित करून आपल्या समाजाची खूप मोठी लोकसंख्या यामुळं अतिशय अडचणीमध्ये आलेली आहे, त्यांच्यावर प्रभावित झालेली आहे. या सगळं अंमली पदार्थ वगैरे याचा जे काही सेंटर्स आहेत, आज रोजी मोठ्या प्रमाणामध्ये मेट्रोपॉलिटन सिटीज जरी असले तरी हळूहळू या सगळ्या अंमली पदार्थाची जी काही चंचू प्रवेश आहे तो ग्रामीण भागातल्या नगर परिषदा किंवा मोठमोठी जी काही खेडी खेडी आहेत, शहर आहेत, तिथपर्यंत पसरलेला आहे. आमच्याकडे वरळी मटका, चक्री, ऑनलाईन मटका आणि अवैध दारूनी हैदोस घातलेला आहे. या संदर्भामध्ये मी मागच्या अधिवेशनात या सभागृहामध्ये बोलून SP आणि DG यांना जबाबदार धरलं होतं. त्याचं प्रमाण काही झालं असलं तरी संपलं नाही. आता त्याचबरोबर आजचा जो काही विषय आहे अंमली पदार्थाच्या अनुषंगानं, तो सुद्धा आमच्या डोणगाव असेल, मेहकर, लोणार वगैरे भागामध्ये पसरलेला आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये गांजा असतो, सोल्युशन्स असतात, वेगळ्या प्रकारचे सिगरेट्स आहेत, छोट्या गोळ्या आहेत आणि विशेष म्हणजे गुटखा पण त्याच्यामध्ये आहे. आजच्या या अंमली पदार्थाच्या व्याख्येमध्ये अवैध दारू आणि गुटख्याचा उल्लेख नाही. तो त्याची जी कक्ष या संघटित गुन्हेगारीच्या आणि अंमली पदार्थाच्या मध्ये ही जी काही अवैध दारू आणि गुटखा याचा जर समावेश केला तर त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून हा जो कायदा आहे, हा जो विधेयक आहे, हे सुधारणा विधेयक आहे, एका शब्दाची व्याख्या करणारं विधेयक आहे. विधेयक अतिशय चांगलं आहे आणि आजचं जे विधेयक आलं त्याच्यामुळं त्याची जर अंमलबजावणी चांगली झाली तर निश्चितचपणानं हा जो काही अंमली पदार्थानं जो काही ग्रासित समाज आहे त्याच्यावर नियंत्रण करणं आपल्याला सोयीचं होईल. परंतु इथल्या सभासदांनी जे म्हटलेलं आहे की कायदा चांगला असतो, विधेयक चांगलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी जर व्यवस्थित झाली नाही तर त्या विधेयकाला कोणत्याही प्रकारचा अर्थ उरणार नाही. माझी अशी ठामपणानं धारणा आहे की पोलीस विभागामधले जर SP आणि त्या संबंधित पोलीस स्टेशनचे जर पोलीस इन्स्पेक्टर जर कार्यक्षमपणानं त्यांनी काम केलं तर हा प्रकार उपस्थित म्हणजे अस्तित्वातच राहणार नाही. परंतु इंटिग्रिटीचा विषय आहे. SP असतील किंवा DYSP असतील किंवा त्या त्या पोलीस स्टेशनचे जे PI आहेत सगळेच खराब आहेत असं माझं म्हणणं नाही. आणि म्हणून अशा प्रकारचे अवैध दारू असेल, मटका, गांजा, वरली याच्या व्यतिरिक्त अंमली पदार्थ ज्या ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडतात त्या त्या ठिकाणच्या PI वरती आणि त्या SP मध्ये त्यांच्या ACR मध्ये विशेष प्रमाणे त्याची दखल घेण्याची गरज आहे, त्याची नोंद घेण्याची गरज आहे. PI आणि SP यांच्या ACR मध्ये जर अशा प्रकारची नोंद घेतली तर ते पुढच्या त्यांच्या बदल्या असतील, प्रमोशन्स असतील, त्याच्यावर त्याचा इफेक्ट होईल. कारण यांना कुणालाही ध्यान भान नाही. पैसे कमावण्याच्या नादामध्ये चांगलं काय अयोग्य काय याचा सारासार विवेक हरून बसलेली पोलिसातील काही मंडळी आहे. सगळ्या पोलिसांना मी बोलत नाही. आणि म्हणूनच हे काही अवैध धंद्याचा ऊत इकडे तिकडे आलेला आहे. आणि माझी अशी विनंती त्या निमित्तानं की पोलीस यंत्रणेने विशेषतः SP आणि PI यांच्यावर त्याची जबाबदारी द्यावी आणि त्यांच्या ACR मध्ये या संदर्भात नोंद घेण्याबद्दल गृह विभागाने विशेषतः गृहराज्यमंत्री महोदय यांनी कारवाई करावी.